नमस्कार, स्वागत आहे तुमचं amhi kastkar चॅनलवर. तर महाराष्ट्रात येणारं शक्ती चक्रीवादळाबाबत आज एक अतिशय महत्त्वाची हवामान अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलीये. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या शक्ती चक्रीवादळामुळे मुंबई, रायगडसह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 48 तासांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर याचा परिणाम अजून कोणकोणत्या भागात होईल, चला सविस्तर जाणून घेऊया. शक्ती चक्रीवादळामुळे महाराष्ट्राच्या हवामानावर गंभीर परिणाम झाला आहे. भारतीय हवामान खात्याच्या मते या वादळामुळे मुंबई, रायगडसह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस, ताशी 40 ते 50 किमी वेगाने वादळी वारे आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव पश्चिम बंगाल, ओडिशा आणि बांगलादेशावरही दिसेल, पण महाराष्ट्रात पूर्वमोसमी वारे आणि वादळी पावसाचा जोर वाढेल. रायगड जिल्ह्यात आज 18 मेपर्यंत हलका ते मध्यम पाऊस पडेल, तर मुंबई आणि उपनगरांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. पुढील 3 ते 4 आठवडे राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे, जो मान्सूनच्या आगमनापर्यंत कायम राहील. हवामान अभ्यासकांनी सांगितलं की 15 ते मे 22 दरम्यान पावसाचा जोर वाढेल. अरबी समुद्र आणि तेलंगणातील चक्राकार वाऱ्यांमुळे सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांत वळवाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील 4 दिवस पाऊस आणि वादळी वारे कायम राहतील असा अंदाज आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. विजांपासून सावध रहा. विजा चमकताना घराबाहेर पडू नका. मोबाईल किंवा इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर टाळा. वादळी वाऱ्यांमुळे झाडे किंवा कमकुवत संरचना कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळे सुरक्षित ठिकाणी राहा. स्थानिक प्रशासन आणि हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करा आणि हवामान अपडेट्स तपासत राहा. या वादळी पावसाचा शेती, वाहतूक आणि दैनंदिन जीवनावर परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांना पिकांचं नुकसान टाळण्यासाठी तयार पिकं लवकर काढण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मुंबईत रस्त्यांवर पाणी साचण्याची शक्यता असून पालिकेने सतर्कतेचे आदेश दिले आहेत. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी तयार राहावं असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे? काही नुकसान झालं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहिती आणि टिप्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.